Hello, good evening. इथं आता थंडी वाजत आहे आणि मस्त आता गरम खिचडी बेत आहे. आणि ज्यावेळी थोडासा कंटाळा येतो किंवा तब्येत व्यवस्थित नसते त्यावेळेला मी असं छान खिचडीचा बेत करते. आता खिचडीसाठी साहित्य लसूण, टमॅटो, मिरची, कढीपत्ता, कांदा तेलात भाजून घेतला. तेलात फोडणी चालू आहे माझी. वरून तूप सोडायचं आहे खिचडीवर. टमॅटो छान तांदूळ शिजवून घेतले, डाळ, कोथिंबीर, हळद, तांदूळ, भिजवलेली डाळ जशी आपल्याला हवी. मूग डाळीत तर खूप छान होते खिचडी आणि मिक्स डाळीमध्ये पण मसूर, मूग आणि तूर डाळ. आता मी ही तूर डाळ वापरत आहे. तूर डाळ खिचडी अशी चव थोडीशी छान होते. आता काय आजारी किंवा असं काही नाही, त्यामुळं गरम गरम खिचडी चांगली परतून घ्यायची. तर गरम पाणी ठेवलं एक साईडला. चांगलं परतायचं आहे. थंडीच्या दिवसात खायला एकदम छान. ज्याच्यात तांदूळ धुतलं होतं त्याच्यातच घालते. तांदूळ थोडेसे त्याच्यातले निघाले होते म्हटल्यावर. गरम पाणी, याच्यात चवीपुरतं मीठ, आणि छान रेडी होणार थोड्या वेळानं, उकळू दे थोडा वेळ आता आणि मग गॅस कमी करू आणि वरती कोथिंबीर. मस्त भात शिजलेला आहे, झाकण ठेवून मिडियम गॅसवर ठेवला होता उकळल्यावर आणि असा छान शिजलेला आहे. कोथिंबीर टाकलेली आहे त्याच्यावर. चला, हॅलो, गुड मॉर्निंग. आता एक वाजलेला आहे, गुड आफ्टरनून झाले आणि गवार निवडायचं काम चालू आहे. इथं गवार निवडून करणार आहे. आणि आज थोडासा सकाळपासून मुलांचं माझं असं थोडीशी सिद्धीची कपडे पण धुवायची होती. जी तिची जुनी कपडे होते ते जरासं कपाटातून काढून स्वच्छ धुवून ठेवले, जे वापरातले नव्हते ते, वास येणार नाही अशा यांना, म्हणजे तिला लहानपणीचे वगैरे होते ते पाचवी सहावीचे असे गॅदरिंगचे, परत ह्याचे पण घेतलेले तिचे इव्हेंटचे वगैरे किंवा तिला शॉर्ट झालेले ते चांगलेच कपडे, म्हणजे असे ती आठवणी ठेवू शकते असे कपडे मस्त असे धुवून स्वच्छ उन्हात वगैरे घातलेले आहेत. घागरा असे, कारण पहिले मी तिचे तिच्या गॅदरिंगचे वगैरे असे दिलेले होते ड्रेस, ते म्हणजे माझ्याकडे ज्या मेड होत्या त्यांना दिले होते. आणि ते नंतर अशा असं वाटायला लागलं की ते ठेवलं असतं बरं झालं असतं, तिची आठवण राहिली असती असं, म्हणून त्यासाठी मी ते ठेवलेलं आहे. आता ठेवायचा विचार केला आहे, कारण वन पीस वगैरे खूप छान छान तिचे ड्रेस आहेत, लहानपणी वाढदिवसाला वगैरे घेतलेले, मग म्हटलं ठेवूया आठवण म्हणून. आणि आता गवार निवडून भाजी करायची आहे, भाजी आणि चपाती. आणि आज सकाळी उठल्यानंतर खूप छान असं पॉझिटिव्ह वाईब्स, म्हणजे कधी कधी असं होतं ना आपल्याला काय काय करायचं आहे काय नाही असं वगैरे. आता उद्या आमच्या ट्रिपची तयारी पण करायची आहे, वन डे ट्रिप आहे आमची. आणि मस्त असं एन्जॉय करणार आहे सगळ्या मैत्रिणींसोबत, सगळ्याजणी आम्ही. आणि प्रत्येकी अशी घाई गडबड प्रत्येकीची चालू असणार आता ट्रिपला जायचं आहे म्हटल्यावर. आणि मस्त मला वाटतंय मी चार महिन्यांनी आता भेटणार आहे. गेल्या वेळेस ट्रिपला गेलेलो त्याच्यावर आम्ही भेटलो नाही, नाही ह्याच्यात भेटलो होतो, नवरात्रीत भेटलो होतो सगळ्या जणींना. नवरात्रीत आमचं कुंकुमार्चन होतं त्यावेळेला. आता त्याच्यावर आत्ता भेटणं होणार आहे सगळ्याजणी एकत्र. आणि मस्त ट्रिपचं पॅकिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. ओके, तर जेवायला बसलोय मस्त असं मॅट टाकून.
वाटेल ते करा, पण माझं तिच्याशी लग्न जमून द्या. अरे पण ते कसं शक्य आहे?
चला, गवारची भाजी, डाळ एन्जॉय करतोय आम्ही.
डोकं बिकं फिरलंय का तुझं? डोकं फिरलं नाही डॅडी, पण आपण त्या दोघांच्या भांडणाचा फायदा घेतला तर?
या खायला.
त्या दोघांचं इस्टेटीवरून भांडण चालू आहे. कोणीतरी कोणाचा तरी खून करेल, दुसरा जाईल फाशी.
आणि पूर्ण राहिली एवढी.
इथं उकार आणि वेलांटीचा प्रश्न चालू आहे. गणित हां हां थांब थांब आता इकडं हे आपल्या पण लक्षात येत नाही कधी कधी.
हे हे दाखवलं, हे दाखवलं.
आता हे गणित हे उलटं दिसत असेल, आता कसं दाखवणार? ह्याच्यात उलटं दिसायला हे सगळं कॅमेऱ्यात.
समोर दाखव ना मग, ह्यो पुढचा कॅमेरा सोडतो.
हे जे आहे गणित, गणित आणि हा शब्द पहिली आणि दुसरी वेलांटी कसं ओळखायचं ज्या वेळेला शब्दात कळतंय लिहिताना. असे बरेच उकार वेलांटी वगैरे येतात. आता मुलग्याचा प्रश्न आहे, दुसरी आणि पहिली वेलांटी कशी ओळखायची? शब्द तर तोच आहे, बोलताना तेच येतं उच्चार, पण लिहिताना असं हे कसं ओळखायचं? अभ्यास चालू आहे, अतिशय मन लावून.